आज आपण या ठिकाणी अहिल्यानगर मध्ये कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्कमध्ये उभे आहोत आणि आजच्या या Maharashtra Kesari स्पर्धेचा तिसरा दिवस आणि सायंकाळचंही सत्र दुपारी 4:30ला सुरू होणार आहे. आपल्या समवेत या स्पर्धा समितीचे प्रमुख आणि संपूर्ण जगामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे, महाराष्ट्राचे हे सुपुत्र, स्पर्धा नियंत्रण समितीचे प्रमुख आणि आंतरराष्ट्रीय ज्यांना शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक हा महाराष्ट्र शासनाचा मानाचा पुरस्कार मिळाला, ते प्राध्यापक दिनेश गुंड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण सरांना विचारूया, आमदार संग्राम भैया जगताप यांना जे आयोजन केलेलं आहे, प्रथमच हे भव्यदिव्य आयोजन आपण पाहतोय. अखंड महाराष्ट्राला या स्पर्धेची उत्सुकता आहे. या आयोजनाबद्दल आपण प्राध्यापक दिनेश गुंड या सरांचं आपण मत ऐकून घेऊया.
नमस्कार बाबा. गेली 20 वर्षापासून आपण पाहत आहोत वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि Maharashtra Kesari किताबाची लढत याला एक वेगळं ग्लॅमर आहे आणि त्या ग्लॅमरला साजेसं अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं सुंदर आणि देखणं नियोजन आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्फत या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्यांची जी टीम आहे, गेले कित्येक दिवस आपण पाहतोय रात्रंदिवस कष्ट करून मेहनत घेऊन त्यांनी हे सुंदर स्टेडियम उभं केलं आहे. मल्लांची निवासी व्यवस्था, तांत्रिक अधिकाऱ्यांची उत्तम निवासी व्यवस्था, सगळ्यांना दिला गेलेला भोजन भत्ता, FOP area ज्याला आपण फील्ड ऑफ प्ले एरिया म्हणतो, अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाला साजेसं असं हे देखणं नियोजन त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. खरोखर करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
धन्यवाद सर. आयोजनाबद्दल अतिशय आपण चांगली भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आयोजन अतिशय सुंदर आहे. सरांना एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. सरांनी जवळजवळ 56 देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा या ठिकाणी पंचप्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे, पंच म्हणून, रेफरी म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांना संपूर्ण या भारतात, या महाराष्ट्रात पंचांची एक जबरदस्त टीम तयार केलेली आहे. अनेक पंच शिबिरं घेऊन योग्य मार्गदर्शन, त्यांचा अनुभव फार मोठा आहे. त्यामुळं आज आपण स्पर्धा या पंचांच्या माध्यमातून पाहत आहोत. याचं सर्व श्रेय प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांना आहे. सर, पंचांच्या बाबतीतली जी कामगिरी आहे यामध्ये तुम्हाला प्रगती वाटते का?
अगदी नक्कीच, कारण आपण पाहत आहोत गेल्या अनेक दिवसापासनं कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीपप्पा भोंडवे यांच्या माध्यमातून अनेक तरुण मुलांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी मिळाली. त्यातूनच नितीश काबली असेल, रोहिदास आमले असेल, संभाजी निकाळजे असतील, अशी तरुण आणि उदयोन्मुख मुलं या पंचकार्यामध्ये सामील झालेले आहेत.
आणि त्यांच्या समवेत जी इतर टीम आहे, पंच प्रशिक्षण वर्गाला सातत्यानं हजर राहून अद्ययावत नियमांची उजळणी घेऊन सर्व जे पंचांचा ग्रुप आहे अगदी सक्षमपणे काम पाहतोय. निपक्षपातीपणे सर्व ही नवीन टीम काम पाहत आहे, यातील मात्र शंका नाही.
वा, या कुस्तीगीर संघाचे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंदकेसरी योगीजी दोडके, कार्याध्यक्ष संदीपप्पा बोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सरांनी आत्ताच सांगितलं की अतिशय उत्तम दर्जाचे पंच या ठिकाणी आता काम पाहत आहेत. सरांना एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं व्हाईट कार्डचा एक मुद्दा अखंड महाराष्ट्राच्या समोर आला. खेड्यापाड्यातील लोकांना व्हाईट कार्डची माहिती नाही सहसा, याबद्दल आपण विस्तारित माहिती या व्हाईट कार्डच्या बाबतीत द्यावी.
एका जिल्ह्यामध्ये जर गदेचे अनेक प्रबळ दावेदार असतील तर ते आपापसात लढती करून जिल्ह्यातच त्यांची जी प्रवेशिका आहे ती संपुष्टात येते. त्यांना राज्यस्तरावर खेळण्याची संधी त्याच्यामुळे उपलब्ध होत नाही. म्हणून वाईल्ड कार्ड याचा अर्थ असा की त्यांना राज्य कुस्तीगीर संघानं थेट प्रवेशिका दिली आणि त्यासाठी संदीपप्पा भोंडवे, योगीजी दोडके यांनी एक कमिटी स्थापन केलेली होती की ज्या कमिटीमध्ये अतिशय प्रदीर्घ कुस्ती क्षेत्राचा अनुभव असलेली मंडळी होती. नामदेव बडरे असतील, असलम काजी पैलवान असतील, अशी तज्ज्ञ मंडळी त्यात नेमलेली होती. महाराष्ट्रातल्या केसरी गटात खेळणाऱ्या अनेक कुस्तीगिरांकडून प्रवेशिका मागवण्यात आल्या आणि मग त्याची छाननी करून त्या कमिटीनं काही ठराविक कुस्तीगिरांना त्यांची वर्षभरातली कामगिरी पाहून वाईल्ड कार्डद्वारा या स्पर्धेमध्ये खेळण्याची त्यांना संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळं महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या मल्लांचं आव्हान खूप वाढलं आणि खूप चांगली चुरस निर्माण झाली.
अतिशय चांगलं विश्लेषण केलेलं आहे सर. शेवटचा एक प्रश्न आपल्याला अत्यंत महत्त्वाचा. आज सायकलच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाच्या ज्या लढती होणार आहेत त्या प्रमुख लढती कोणत्या आणि प्रबळ दावेदार कोणते पैलवान आहेत?
तसं पाहायला गेलं तर गेल्या 2-3 वर्षापासून आपण पाहतात प्रचंड ताकदीचा, ज्याला भीमकाय ध्येयस्थी लाभलेले आहे निसर्गानं, असा शिवराज राक्षे याचं फार खडतर आव्हान आहे मल्लांना. सिकंदर शेख या स्पर्धेत खेळलेला नाही आहे, त्याच्यामुळं प्रबळ दावेदार म्हणून शिवराज राक्षेकडं जास्त पाहिलं जातं. पण त्याच्याच तालमीत सराव करणारा महेंद्र गायकवाड हा सुद्धा त्या महाराष्ट्र केसरी किताबाचा प्रबळ दावेदार म्हणायला हरकत नाही, कारण कुस्ती ही अनिश्चितता आहे. वर्षभर सातत्यानं कष्ट करणाऱ्या मल्लाकडून ऐन मोक्याच्या क्षणी जर एखादी चूक झाली, जशी आपण पाहिलं लोणीकंद या ठिकाणी आपल्या जोडी डावाच्या ग्रीपमध्ये एकदा का शिवराज राक्षे सापडला तर सिकंदरनं ती त्याची झालेली चूक माफ न करता तिथेच एक निर्णायक विजय मिळवला होता. जर असा काही उलटफेर झाला तर निर्णय बदलू शकतो, अन्यथा या सगळ्या कुस्ती तज्ज्ञांचं जे मत आहे, शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्याकडे प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जातं. त्यापाठोपाठ त्यांच्याच तुल्यबळ प्रतिस्पर्धी हर्षद कोकाटे याच्याकडे सुद्धा एका आशाभूत नजरेने पाहिलं जात आहे. तरी पण आता ऐन वेळेला होणारी दमछाक आणि त्या ठिकाणी त्यांनी जे तंत्र अवलंबलं असेल, डाव प्रतिडावाचं जे तंत्र अवलंबतील त्याच्यावरही बराचसा निर्णय अवलंबून राहील.
धन्यवाद सर. अतिशय संपूर्ण महाराष्ट्राला प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांनी सर्वच विषयाला इतकं भारी विश्लेषण त्यांना केलेलं आहे. खरोखर मनापासून प्राध्यापक दिनेशजी गुंड सर आपल्याला धन्यवाद. कुस्ती हाच ध्याससाठी कुस्ती निवेदक बाबाजी लिमन.